नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुरीच्या भरघोस उत्पादनासाठी आपण अहोरात्र प्रयत्न करतोय. यावर्षीचा हंगाम तितका व्यवस्थित नव्हता, परंतु नांदेड जिल्ह्यातील जानापुरी येथील या ठिकाणी शेतकऱ्यांनी विक्रमी असं उत्पादन घेतलेलं आहे. आणखी त्यांची रास झालेली नाही, परंतु आपण तुरीचं पीक पाहू शकता, त्याचं व्यवस्थापन पाहू शकता. आता मी तुम्हाला जास्त वेळ न घेता आपण शेतकऱ्याकडून तूर लागवड ते तूर काढणीपर्यंत काय व्यवस्थापन आहे ते समजून घेऊ. त्यांच्याकडे एकूण 3 व्हरायटीज होत्या, त्यापैकी एका व्हरायटीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेतोय. बाकी 2 व्हरायटीची माहिती आपण पुढील 2 व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर चला प्रत्यक्ष त्यांची मुलाखत घेऊ.
नमस्कार, मी मारुती पुंडलिकराव कदम, राहणार जानापुरी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. माझा मोबाईल नंबर 9850829344. हे आपला तुरीचा प्लॉट आहे.
या तुरीचं तुम्ही सुरुवातीपासून काय काय नियोजन केलं?
या तुरीचं सुरुवातीपासून नियोजन जर म्हटलं तर आपण उन्हाळ्यामध्ये एप्रिलमध्ये हिची खोल आधी नांगरट केली ट्रॅक्टरने आणि नंतर जूनमध्ये रोटावेटर मारलं आणि नंतर आपण याचे 4 फुटावर बेड पाडून घेतले आणि नंतर बेडवर आपण याच्या बेसल डोस टाकला. याच्यामध्ये सोयाबीनसुद्धा होतं 2 बेड, सगळ्या तुरीच्या आणि सोयाबीनच्या बेडवर आपण असं हाताने वरी टाकून खत टाकून घेतला बेसल डोस करून. बेसल डोसमध्ये आपण 10-26-26 आणि सिंगल सुपर फॉस्फेट 2 आणि 10-26-26ची एक बॅग एकरी 3 पोते आपण बेडवर टाकून घेतले आणि बैलाच्या सहाय्यानं त्या बेडची अशी शेंडी मोडून घेतली, थोडी थोडी शेंडी मोडून घेतली, त्याच्यात बेसल डोस मिक्स होऊन गेला माती खालीवरी झाल्यामुळं. आणि नंतर आपण पाणी पडल्याच्या नंतर आपण याच्यावर तुरीची टोकन पद्धतीने आपल्या मजुराच्या साहाय्याने लागवड करून घेतली. याच्यावर ही जात आहे कुदरत 3, ही उत्तर प्रदेशमधून जात आणलेली आहे आपण. आणि हिचं वैशिष्ट्य एकच आहे की ही एका शेतकऱ्यानं उत्तर प्रदेशमधून एका शेतकऱ्यानं प्रतापसिंह रघुवंशी म्हणून एक शेतकरी आहेत वाराणसीला, तिथून त्या शेतकऱ्याकडून आपण ऑनलाईन मागवली आहे. हिचं वैशिष्ट्य एकच आहे बघा, हे 5 6 5 6 4 5 6 अशा सोल्याची शेंग आहे आणि त्या शेतकऱ्यानं ॲव्हरेज हिचं भरपूर काढलेलं आहे. तिकडं ही व्हरायटी म्हणजे तिकडं नावाजलेली व्हरायटी आहे, चांगली व्हरायटी आहे. तर आपण ऑनलाईन हिचं बियाणं 2 एकर लावलेलं आहे, 2 एकरसाठी मागून घेतलं होतं. सध्या ही आता शेंगमध्ये आणि वाद्या आणि फूल असं हिचं आता चालू आहे सध्या. मग काही शेंग बी लागलेली आहे का, हे भरपूर शेंग बी लागलेली आहे, फूल बी आहे, वाद्या बी आहे, असे हिचं नियोजन आहे. नियोजन आणखी फक्त ही 30 दिवसाची झाल्याच्या नंतर 3-4 3-4 बिया टोकन केल्या होत्या, त्याच्यामधल्या आपण 2-2 बिया ठेवल्या आणि 2-2 झाडं काढून टाकली.
का आणि नंतर त्याची 30-35 दिवसात छाटणी केली. छाटणी केल्याच्या नंतर हिचं पुढचं नियोजन जे होतं ते बूड आपल्याला असं चांगलं 2 इंच 1.5 इंच पावणी असं जाड करायचं होतं आणि वरी जास्त असं छत्रीवणी फुटवे करायचे होते. तसे झाडं झालेत बघा तुम्ही, याचे बुडं बघा, झाड बघा कसं झालं आहे झाड एखाद्या याच्यावनी. हिची उंची 8-9 फूट उंची वाढली आणि एका एका झाडावर एक एक कमीत कमी जवळपास 500-500 तरी फांदी असेल, एवढी फांद्या फुटल्या. आता शेंग तर भरपूर लागली बघा, आता लागायची राहिली आणखी खूप शेंग. आता ही अर्धी शेंग, अर्धे फुलं वादी बारीक वाद्यामध्ये फुलामध्ये असल्यामुळं पूर्ण आणखी शेंग लागली नाही. आता ही पूर्ण शेंग. आणि यावर्षी इतकं वातावरण आपलं अवकाळी पावसानं एवढं नुकसान केलं की एवढ्या अवकाळी पावसातून हिनं आभाळ धुई आमच्या इकडं सतत एक महिना होता, एक महिना तरी एक महिन्यामध्ये एवढा तग धरला, एवढी चांगली तूर आहे. रोग प्रतिकारशक्तीच्या जास्त असल्यामुळं एवढी टिकून राहिली. नाहीतर आता एकरामध्ये 1-2 क्विंटल 3 क्विंटलसुद्धा, 2 क्विंटल 3 क्विंटल बी आमच्या इकडं तर नाहीच, तूरच बघायलाच नाही कुठं, एक शेंग खायला नाही कोणाच्या तुरीला. तरी आपली एवढी तूर चांगली आहे कारण बियाणं चांगलं होतं म्हणून तूर चांगली राहिली. आणि आपण हिचं नियोजन केलं होतं 2 बेड तूर, 2 बेड एवढा हे सोयाबीन निघाल्याच्या नंतर हे आपण नंतर आपण एक हरभरा पेरून बघितला येते की कसं होते म्हणून हे थोडंफार पेरलं 1 एकरमध्ये, सगळं काय पेराय नाही आपल्याकडं. पहिले आपण 2 व्हिडिओ, एक रिचा 2000 म्हणून आहे तिचा व्हिडिओ आहे आणि एक पांढरी तूर आहे, एक निवड पद्धतीने शेतकऱ्याने गेल्या वर्षी त्या तुरीचं 16 क्विंटलचं आवरेज घेतलं होतं, तीसुद्धा आपल्याकडं 4.5 एकर आहे, तिलासुद्धा आपल्याला 10-11चा आवरेज येईल. 40-45 क्विंटल तूर होती त्या 4 एकर 4.5 एकरमध्ये. ही 2 एकर आहे का, हिलासुद्धा हिचंही नियोजन हिच्या शेंगानं हिच्या आताच्या या पोझिशनहून आता काय हिचं आता 10 ते 12 क्विंटलचं तरी आपल्याला आवरेज देती, एवढं असं हे येणारच. नाहीतर दरवर्षीच्या वनी वातावरण जर चांगलं असलं, साफ असलं तर आपल्याला कमी भरती. ही सुद्धा आपल्याला 15-16 क्विंटलचा आवरेज देत होती. मात्र यावर्षीच्या मानानं खूप झालं, 10चं 12चंही जरी आवरेज दिलं, 10चंही जरी दिलं तरी खूप झाले. फक्त हे आपला बियाणे प्लॉट आहे, बियाण्यासाठी आपण तयार केलेलं आहे. कुदरतीनं आपल्या इकडं बियाणं नाही, आपल्या मराठवाड्यात नाही, माझ्या मतानं काय की तिकडं विदर्भामध्ये नाही, असं या बियाण्याचं हे आहे. आपण हिला नंतर एक डोस टाकला खताचा, ज्यावेळेस आपण दुसरी चटणी 60-65 दिवसाला केली त्यावेळेस आपण नंतर 80-90 दिवस झाल्याच्या नंतर एक आपण आळे करून प्रत्येक झाडाला आळे करून खत टाकून बुजून घेतलं. त्या खतामध्ये आपण 10-26-26 एक बॅग मायक्रोन्यूटन 20 किलो 25 किलो युरिया असं तिने मिक्स करून आळे करून खत टाकून घेतला. दुसरी छाटणी अगोदरच झाली होती. आणि नंतर ज्यावेळेस कळ्यावर आली त्यावेळेस आपण हिला पाणी ठिबक आहे, ठिबकनं पाणी दिलं आणि नंतर फवारणी घेतली.
तर पहिली फवारणी आपण इमामॅक्टिन बेंझॉइड अळीसाठी आणि बुरशीसाठी बुरशीनाशक साप UPL कंपनीचं आणि जास्त भरपूर फुल निघाव हे निघाव म्हणून एक टॉनिक टाटा बहार अमिनो ॲसिड बेसमधलं एक टॉनिक टाटा बहार घेतलं आणि एक विद्राव्य खत घेतला 1261, भरपूर कळी फूल निघाव म्हणून. असं चारीचं कॉम्बिनेशन करून नंतर स्टिकर वापरून चांगलं व्यवस्थितशीर पाणी भरपूर वापरून. लोक काय करतात, एक साईड फवारतात, एकच टाकी लागली काय थोडं वाव आदर आदर फवारायचं, तसं नाही. चांगलं असं झाड ओलं होजेसोर फवारण्या चांगल्या करून दोनच फवारण्या घेतल्या मात्र चांगल्या घेतल्या, त्याच्यामुळं रिझल्ट खूप चांगला आहे. या वर्षीच्या मानानं जर म्हणलं तर खूप सुंदर रिझल्ट आलेला आहे. खूप चांगला ॲव्हरेज येणार आहे याचं आणि खूप चांगली सध्याच्या पोझिशनमधली तूर आहे. हिची लागवड 5 जुलैला यावर्षी पेरणी उशिरा झाली तरी बी खूप चांगला आलेला आहे.